अमरावतीकडे. अमरावती जिल्ह्यातील तिवसा शहरात एका कुटुंबातील पती पत्नीचा वाद टोकाला पोहोचला. पती पत्नीच्या वादातनं आणि रागाच्या भरात पत्नी आपल्या मुलाच्या जीवावर उठली. पत्नी आपल्या मुलाला नदीत टाकण्यासाठी पोहोचली. पिंगळा नदीवरती सुद्धा ती गेलेली होती. मुलगा लटकतानाची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. नागरिकांच्या आणि पोलिसांच्या सतर्कतेमुळे मात्र या लहानग्या बाळाचा जीव वाचलाय. जवळपास 20 मिनिटं पुलाच्या कठड्यावरतीच मुलाला अशा पद्धतीनं लटकत ठेवलेलं होतं आणि त्याच्या आईनंच त्याला अशा पद्धतीनं उभं करून ठेवलेलं होतं. मात्र पत्नी हे टोकाचं पाऊल उचलत होती त्यावेळेला सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते मात्र त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी या ठिकाणी या बाळाचा जीव वाचवलाय. पती पत्नीच्या वादामध्ये लहानग्याचा जीव मात्र जाणार होता. यावेळेला पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी या बाळाला अर्थातच त्या ठिकाणी उभं केलेलं होतं आणि त्यामुळे मात्र सगळ्यांचे धाबे दणाणलेले होते. मुलाचा जीवही गेला असता, कारण खाली खळाळून वाहणारी नदी आहे आणि अशा वेळेला मात्र पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. सर्वसामान्य नागरिकही मोठ्या प्रमाणात तिथे उपस्थित होते. आणि थेट जाऊया.